हॅलो मित्रांनो, welcome back to our channel हा प्रवास तुझा माझा फ्रॉम इंडिया टू कॅनडा. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. सो आज आहे आरवचा Birthday vlog. आता सकाळपासूनच माझी धडपड चालू झालेली आहे. मी सकाळी 7:30लाच उठले आणि जे चॉपिंग कटिंग वगैरे होतं ना ते सगळी तयारी करून ठेवलेली आहे, जेणेकरून आज कसं आहे पाहुण्यांसाठी गेस्टसाठी मेन्यू वगैरे बनवायचं आहे आपल्याला, खूप काही काही Cooking वगैरे आहे. सो त्याच्यासाठी मग मी सकाळीच उठले आणि सगळी तयारी करायला सुरू केली आहे. आणि आमचा बर्थडे बॉय आता उठलेला आहे थोडा वेळ आधीच आणि आता त्यांनी खूप सारे कॅन्डीज सगळ्या घरभर पसरवून ठेवलेले आहेत आणि तो खूप एन्जॉय करतोय. तर तुम्हालाही त्याची एक क्लिप दाखवते छोटीशी. आरव,
What are you doing, Aru?
हा आहे आमचा बर्थडे बॉय.
Yeah.
So तुम्ही बघितला आरव मस्तपैकी त्याचं खेळतोय थोडंसं सकाळी आता आहे उठलाय तर, आणि त्याचे पप्पा त्याच्यासोबत आहेत आणि माझं किचनचं काम चालू आहे कारण की मला Cooking वगैरे करायची आहे. सो मी आवरून घेतलं सगळं काही आणि आता म्हटलं की Cooking स्टार्ट करते. आता वाजले 9:15 आणि थोड्या वेळानंतर आपल्याला बर्थडे लोकेशन जिथे आपली आहे तिथे जाऊन थोडंसं अरेंजमेंट वगैरे करून यायचं आहे, तर त्याच्यासाठी पण निघायचं आहे. तर त्याच्या आधी मी म्हटलं की मी थोडीफार Cooking वगैरे करून ठेवते, कारण की दुपारी आल्यावर नंतर मग फायनल प्रिपरेशन थोडंफार जे काही काम असेल ते करता येईल इझिली. सो आता संध्याकाळच्या मेन्यूमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला बनवायची आहे पावभाजी. तर पावभाजीची मी तयारी करून ठेवलेली आहे. ज्या व्हेजिटेबल्स होत्या ना त्या मी कुकरमध्ये कुक करून घेतलेल्या आहे, शिटी लावल्या त्या 2-3 आणि मस्तपैकी ते आता रेडी झालेलं आहे. पावभाजीसाठी मी इथे टोमॅटोची प्युरी करून घेतले आणि चॉपरमध्ये अनियन पण असं बारीक करून घेतलेलं आहे. आलं आणि लसूण पण मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे बाकीचे जे व्हेजिटेबल्स आहेत ना ते सगळे धुवून वगैरे ठेवले आहेत. आता याला फायनल कट करायचं आहे. आणि then त्याच्या व्यतिरिक्त इथे हिरवी चटणी केलेली आहे सँडविचसाठी. तर चला वेळ न वाया घालवता आता पावभाजीची तयारी करूया.
पावभाजी बनवण्यासाठी मी सगळ्यात आधी पॅनमध्ये तेल आणि बटर मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही फक्त बटरही वापरू शकता. आणि साईड बाय साईड मी इथे कॅप्सिकम आहे ते बारीक चॉप करून घेते आणि मी ही कॅप्सिकम पावभाजीसाठी आणि दुसरं म्हणजे क्लब सँडविच बनवायचे आहेत आपल्याला, त्याच्यासाठी बारीक चॉप करून घेते. तुम्ही इथे बघू शकता आपलं तेल आणि बटर दोन्ही मेल्ट झालेलं आहे. यावेळेस मी याच्यात जिरं घातलेलं आहे आणि जे आपण आलं आणि लसूण बारीक करून ठेवलेलं चॉप करून ते टाकलेलं आहे.
त्याच्यानंतर मी याच्यात कांदा घातलेला आहे. हा कांदा आपल्याला एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि नंतर मग ते झाल्याच्यानंतर आपण याच्यात टोमॅटो प्युरी घेणार आहोत. आज जी आपण भाजी बनवते ती जवळपास 20 ते 25 लोकांसाठी बनवतोय, तर त्या हिशोबाने मी इथे लहान साईजचे 3 कांदे घेतलेले आहे आणि 4 ते 5 छोटे छोटे टोमॅटो घेतले होते प्युरीसाठी. तर आता Cooking आपली थोडी फास्ट होण्यासाठी मी याच्यात आधी सॉल्ट टाकून घेतलेलं आहे आणि भाज्या शिजवताना मी त्याच्यात कुकरमध्ये पण थोडंसं सॉल्ट टाकलेलं, म्हणून मी आता थोडंच टाकून घेते. त्यानंतर मी जी बारीक चिरलेली कॅप्सिकम होती ती टाकलेली आहे. आपले बेसिक मसाल्यांमध्ये मी टाकलं आहे कश्मीरी लाल पावडर, हळद आणि खूप सारी धने पावडर. आणि त्याच्यानंतर मी याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मी याच्यात ॲड केलेला आहे टाटा संपन्नाचा पावभाजी मसाला आणि मी पूर्ण एक पॅक यूज केलेला आहे याच्यात. याला व्यवस्थित सॉते करून घेऊया. मी कुकरला भाज्या शिजवून घेतलेल्या त्या याच्यामध्ये स्मॅश करून टाकलेल्या आहेत आणि याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तेवढी कन्सिस्टन्सी तुम्ही याच्यात ठेवू शकता. तर मी याच्यात थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि then त्याच्यानंतर मी टेस्ट करून बघितलं आणि त्या हिशोबाने मी पुन्हा याच्यात मीठ ॲड केलेलं आहे. सो आता याच्यावर आपण गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर स्प्रेड करूया आणि हे छान असं बॉईल होईपर्यंत याला शिजूया आणि आपली पावभाजी रेडी झाली आहे इथे.
Mama, I want ducky, Mama.
Oh yeah, mama will give you lucky. So मित्रांनो, आता मी आरवचं औक्षण करून घेते आणि आरव मस्त आंघोळ करून रेडी झालाय आणि
Mama, Mama, I want ducky.
आरवचं आता औक्षण करायचं आहे आणि त्याच्यासाठी मी ताट रेडी करून ठेवलंय आणि आरवला स्वीटसाठी आहे डकी मार्शमेलो, हे ना बेटा? सो आता मी औक्षण करून घेते आरवचं.
हा, 2 minutes बेटा.
Okay, show
Mama is doing Jeje Bappa now, then Mama.
will give you. Okay, so पहिलं लावून घेते, हलकंसं लावून घेते आता त्याला. जय जय बाप्पा. किती गोड दिसतोय हा बाळ आमचं, किती गोड दिसतोय हा बाळ आमचं.
त्याची नजर डक्कीवरतीच.
<laughs> हो, त्याचं सगळं लक्ष डक्की जवळ आहे. Is it yummy?
Yeah, you can take it and eat it, beta.
Yeah, now it's for you.
खाऊन खाऊन बघत सांग.
किती क्यूट एक्सप्रेशन आहे त्याचे. खूप छान आहे, गोड आहे. खा मग.
Take it.
ठीक आहे.
Good boy. And did you do Jeje Bappa to Jeje Bappa? Do Bappa to Jeje Bappa, beta.
Papa.
Very good. Happy birthday, Aru.
Happy birthday माझं छोटू मोटू पिल्लू.
Ooh, good boy.
मित्रांनो, आम्ही आता निघालोय, 11 वाजलेत आता आणि आम्ही निघालोय पार्टी हॉल थोडंसं अरेंज करून येतो आणि then मग त्याच्यानंतर रेडी होऊन संध्याकाळी जायला इझी होऊन जाईल. सो आता आम्ही निघालोय सगळं सामान वगैरे एक्स्ट्राचं घेऊन तिथे जाऊ, थोडंसं डेकोरेट वगैरे करू आणि नंतर सगळी अरेंजमेंट करू प्रॉपर आणि नंतर मग लगेच घरी यायचं आहे. सो 1-1.5 तासात होऊन जाईल आणि मग आम्ही पटकन घरी येऊ. आणि आजचं वेदर जसं मी तुम्हाला काल पण सांगितलेलं, पाऊस आहे इथे 2-3 दिवस, तर खूप आभाळ आहे, पाऊस होता सकाळी तरी, आता तरी थोडं पाऊस थांबलेला आहे, पण थोडंसं आहे ढगाळ आहे वातावरण, ऊन पाऊस ऊन पाऊस असं चालू आहे. सो ओके आहे आणि थंडी पण आहे बाहेर खूप. सो तुम्हाला दाखवते व्ह्यू आता बाहेरचा.
जसं की मी तुम्हाला सांगितलं आज पाऊस आहे, तर इथे तुम्ही बघू शकता काळोख झालेला आहे, ढगाळ वातावरण आहे आणि थंडी पण आहे बाहेर खूप, कारण की आता सध्या 8 डिग्री टेम्परेचर दाखवते.
1 hour later.
Hello मित्रांनो, तर आपण आलो इथे पार्टी हॉलवर, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं. आणि आता येऊन आम्ही बेसिक Decoration करून ठेवले आणि जी काही अरेंजमेंट जिथे जिथे करायची होती ना त्या वस्तू व्यवस्थित लावून ठेवलेल्या आहेत. आता थोड्या वेळाने फक्त कपडे वगैरे चेंज करून येऊ आणि जे काही जेवण वगैरे घरी केलं आहे ना ते सगळं घेऊन यायचं आहे आपल्याला. सो ऑलमोस्ट थोडंफार सेटअप झालं आहे आपल्याला, तर मी तुम्हाला सगळं फायनल झाल्याच्या नंतर नक्की दाखवेन.
आता जवळपास वाजले होते 12:30 12:45 आणि आता आम्ही निघालो आहे घरी जायला. आणि बाहेर खूप वारा होता आणि आरवला खूप मजा येत होती आणि तुम्ही बघू शकता तो किती मस्त एन्जॉय करतोय. आता थोडा वेळ झाला होता घरी येऊन, फ्रेश वगैरे होऊन मी पटकन जेवणाच्या तयारीला लागते. सो आता मी इथे जायच्या आधी स्ट्रॉबेरी आणि ग्रेप्स होते ते धुवून गेलेले, जेणेकरून ते ड्राय होतील. तर मला इथे अशा फ्रूटच्या स्टिक्स बनवायच्या आहेत, त्याच्यासाठी मी आता स्ट्रॉबेरी आहे त्या कट करून घेते आणि मी ज्या वुडन स्टिक वापरणार आहे त्या मी धुवून ड्राय करून पुसून घेतलेल्या आहेत व्यवस्थित स्वच्छ. तर चला आता पटकन फ्रूट स्टिक रेडी करून घेऊया. आणि हे खूप सिम्पल आहे, पार्टी मेन्यूसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही याच्यात वेगवेगळे फ्रूट्स वापरू शकता. जसे तुम्ही बघितले इथे मी कलर कॉम्बिनेशनमध्ये आता इथे ग्रीन ग्रेप्स पण घेतले आहेत, रेड ग्रेप्स घेतलेले आहेत आणि स्ट्रॉबेरी घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे फ्रूट्स निवडू शकता. अशा बर्थडे पार्टीसाठी हे एक बेस्ट ऑप्शन आहे आणि मुलांनाही आवडतं. सो तुम्ही बघू शकता इथे आपलं सर्व रेडी झालं आहे.
नेक्स्ट जी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती आहे सँडविचेसची. तर आपण इथे मेयो सँडविच करणार आहोत आणि त्याच्यासाठी इथे मी मिक्स व्हेजिटेबल्समध्ये घेतलं आहे कॅरेट, कॅप्सिकम, थोडंसं चॉप केलेले अनियन, टोमॅटो आणि सिलँट्रो. सो आता मी याला एका मोठ्या बोलमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आहे. याच्यात मी काळी मिरी, थोडंसं हलकं मीठ, then त्याच्यानंतर इटॅलियन हर्ब्स आणि त्याच्यानंतर खूप सारं मेयोनीज टाकलेलं आहे. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि आपलं बॅटर असं क्विकली रेडी होऊन जातं. आणि ह्या ज्या सर्व रेसिपी आहेत या पार्टीसाठी परफेक्ट आहेत, कारण की याला जास्त वेळ लागत नाही बनवायला. तर मुलांसाठी जर तुम्ही अशा काही पार्टी किंवा प्ले डेट अरेंज करत असाल आपल्या घरी तर हे एक बेस्ट ऑप्शन्स आहेत, तुमच्या मुलांसाठी आवडतीलसुद्धा आणि बनवायला एकदम क्विक आहेत. इथे मी आता सँडविच बनवण्यासाठी सगळ्यात आधी माझ्याकडे जेवढे ब्रेड आहेत त्याचे कॉर्नर्स आहेत ते कट करून घेते आणि तुम्ही बघू शकता हे एकदम छान वाटतं कॉर्नर कट केल्यावर. आणि इथे मी ग्रीन चटणी जसं की तुम्हाला आधी दाखवलं मी सकाळीच बनवून ठेवली होती आणि ही जास्त स्पायसी नाही आहे, सो लहान मुलंही खाऊ शकतात. अशा प्रकारे मी सर्व ब्रेड स्लाइसेसवर ग्रीन चटणी स्प्रेड करून घेतले. माझ्याकडे ह्या चीज स्लाइस होत्या, मी त्याची एक लेअर याच्यावर ॲड केलेली आहे आणि त्याच्यावर अजून एक ब्रेड ॲड केलं आहे. त्या ब्रेडवर मी आता जे आपण मेयोनीजचं जे बॅटर बनवलेलं आहे ते आता याच्यावर स्प्रेड करून घेते. इवन लेअर स्प्रेड करून घ्यायची, आपल्याला जास्तही भरवायचं नाही आहे. आणि then याच्यावर ही लेअर ॲड केल्याच्यानंतर टॉप लेअर आपला एक ब्रेडचा याच्यावर जाणार आहे आणि आपले सँडविचेस रेडी होणार आहेत. सो इथे मी डेकोरेशनसाठी चेरी टोमॅटोज आहेत ते स्टिकला लावून इथे मी याच्यात फसवलेले आहेत. याच्याने सँडविचेस दिसायलाही सुंदर दिसतात आणि त्याचे सर्व लेयर्स एकत्र राहतात. सो हे एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही याच्या व्यतिरिक्त ऑलिव्स पण यूज करू शकता, खूप छान वाटतं दिसायला. कॅनडामध्ये असं केटरिंग बुक करा आणि जेवण ऑर्डर करा ह्या खूप महाग आहे, त्यामुळे मी सर्व प्रयत्न करते की घरच्या घरी जास्तीत जास्त वस्तू बनवून घेऊ आणि ज्या पटकन होतील आणि इझी आहेत. I hope तुम्हाला या सर्व रेसिपी आवडतील. आणि जेवणाच्या या सर्व तयारी झाल्याच्या नंतर मी आणि आरव रेडी झालो आणि इथे आहे आमच्या आरवचा फायनल बर्थडे लुक. सो कसा वाटतोय आरव मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हॅलो मित्रांनो, आम्ही रेडी झाले आरवच्या बर्थडे पार्टीसाठी आणि हा आहे आजचा माझा सिम्पल लुक.
मित्रांनो, हा आहे आमचा फूड टेबल आणि तुम्ही बघू शकता सगळं डेकोरेट केलं आहे मस्तपैकी. इथे नाचोज आणि सालसा आहे, बकलावा आहे, इथे मी बनवले आहे ते फ्रूट स्टिक, ते तर तुम्ही बघितलं, समोसे आहेत, स्प्रिंग रोल्स आहेत, सँडविच आहे आणि आपली सगळ्यांची फेवरेट मुंबईची पावभाजी. सो असा हा आपला पूर्ण मेन्यू सेट झालेला आहे आता आणि मला बघून खूप छान वाटतंय. कॅनेडियन कल्चरमध्ये ना हे असं कॅन्डी टेबल डेकोरेट करतात मुलांच्या वाढदिवसाच्या वेळेस. सो मी म्हटलं आपण पण काहीतरी नवीन ट्राय केलं पाहिजे, म्हणून मी इथे असं कॅन्डी टेबल सजवलेला आहे. इथे सगळ्यांचे रिटर्न गिफ्ट्स आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता मस्तपैकी कपकेक आहेत आणि इथे क्रीम रोल सुद्धा ठेवलेत आणि याच्यावरती टॉपर लावलेत ना, ते आमच्या थीमला मॅचिंग आहेत. सो तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतंय ते. आणि इथे वेगवेगळ्या मुलांना एन्जॉय करण्यासाठी कॅन्डीज ठेवलेल्या आहेत, त्यांचे आवडते ड्रिंक्स आणि सगळ्यांचे फेवरेट मार्शमेलोज. तर तुम्हाला हा आमचा स्वीट टेबल कसा वाटला ते नक्की सांगा.
आणि इथे तुम्ही बघू शकता त्याच्यानंतर मग आम्ही थोडंफार फोटोशूट केलं, सगळ्यांबरोबर फोटोज काढले आणि खूप एकंदरीत मजा आली आणि हा वाढदिवस खूप छान झाला. इथे तुम्ही बघू शकता सगळेजण आता फूड एन्जॉय करतात आणि सगळ्यांना खूप आवडलं सर्व काही. सो त्याच्याने मला जास्त आनंद झाला, कारण की आफ्टर ऑल एवढे सगळे एफर्ट्स घेऊन सगळं तयारी केले आणि ते खूप छान झालं, त्याच्यामुळे मला खूप आवडते. आजच्या बर्थडे पार्टीचे जे खरे स्टार आहेत ही लहान मुलं, यांना आता आरव रिटर्न गिफ्ट्स देतोय आणि हा मोमेंट खूप छान आहे. तुम्ही बघू शकता किती क्यूट आहेत सर्व लहान मुलं. आणि इथे बघू शकता की आता केक कटिंग होते, सगळ्यांना केक सर्व केला जातोय आणि माझ्या सर्व मैत्रिणींनी मला खूप हेल्प केली आहे या सगळ्या फंक्शनमध्ये.
Good job. Very good.
कॅनडामध्ये तर आम्ही असं छोट्या मोठ्या सेलिब्रेशनचीच वाट बघत असतो की जेणेकरून आम्ही एकत्र भेटू, गप्पा गोष्टी करू, थोडासा टाईम स्पेंड करू. आणि इथे आपला आरव स्वतःच गाणी म्हणून डान्स करतोय, एन्जॉय करतोय आणि खूप मजा केली त्यांनी सर्व लहान मुलांसोबत. आणि हेच खरं तर पाहिजे होतं आम्हाला की त्याने एन्जॉय केलं पाहिजे. आणि या व्यतिरिक्त या मुलांना थोडंसं एंगेज ठेवण्यासाठी काही ॲक्टिव्हिटीज प्लॅन केलेल्या होत्या. तर तुम्ही इथे बघू शकता सगळे मुलं पेंटिंग करतायत आता आणि सर्व ॲक्टिव्हिटीज त्यांनी खूप एन्जॉय केल्या.
I always like it.
Wow.
Look at this.
Yeah, you did it!
Wow! You are very good at it now.
Wow, pro झाले मीरा.
Very nice. Wow!
मुलांच्या ॲक्टिव्हिटीनंतर आम्ही आमच्यासाठीही काही गेम्स प्लॅन करून ठेवले होते, तर त्याच्यातलं एक म्हणजे म्युझिकल चेअर, म्हणजेच आपली संगीत खुर्ची. सो इथे तुम्ही बघू शकता सगळेजण एन्जॉय करतायत.
I'm so hungry now.
Pav bhaji खायची आहे. तुमचे आवाज असले आम्ही काय करायचं?
Oh, nice, nice, nice. 1 0 1 0 1 0 1 0 1 0. 50. Oh no, 7 9.
सर्व कार्यक्रम आपला व्यवस्थित पार पडला आहे आणि आरवचा वाढदिवस जी आमची इच्छा होती की खूप छान सेलिब्रेट झाला पाहिजे, तोही सेलिब्रेट झालेला आहे. लहान मुलांच्या व्यतिरिक्त मोठ्यांनी केलेली ही मजा मस्ती धमाल बघायला नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की याच्यापुढे अजून छान छान कंटेंट येणार आहे आणि ते तुम्हाला बघायला खूप आवडेल. सो या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. See you next time. Bye bye guys.